मित्रांनो, आजचा आविष्कार म्हणजे काहीतरी आपण नवीन केलं पाहिजे, काहीतरी एक उद्दिष्ट असतं. ज्या पद्धतीनं कंपन्या असतात, कंपन्यामध्ये कारचा आविष्कार असतो, ते त्यांचा क्लब असतो, त्याच पद्धतीने विद्यार्थ्यामध्ये त्यांच्या कलागुणामध्ये, सुप्त गुणामध्ये काहीतरी विकास व्हावा या हेतूने आविष्कारचे महाराष्ट्रात आयोजन केले असते. आविष्कारमध्ये खूप काही शिकायला मिळालं. नंबर कोणाचा येईल राहील ते वेगळा विषय, पण इथं येण्याची हिंमत लागत असते. आपल्या प्रत्येक डिपार्टमेंटला कमीत कमी म्हणजे 50 ते 60 विद्यार्थी एका शाखेत किंवा एका वर्गात असतात मित्रांनो. तर त्यातून फक्त एका वर्गातून दोन किंवा तीनच विद्यार्थी इथे येतात. ती हिंमत तुमच्या सगळ्यामध्ये आणि माझ्यामध्ये आहे, याचा खरं तर आनंद होतो. आणि बोलायसारखं खूप काही आहे, तर छोटासा अनुभव सांगतो मी. आता इथं बाहेर काय घडलं तर आता म्हणजे काही मुलांना वाटत होतं की आपलाच नंबर येईल, पण काही जजेसचे रिॲक्शन, ते जजेस वाईट वाटून ना घेऊ प्लीज, <laughs> म्हणजे त्यांना वाईट वाटेल मी बोललो तर. ते काही मुलं म्हणत होते आवारामध्ये महाविद्यालयाच्या, ते म्हणे की बुवा काही जजेस फक्त समजा सायन्स फॅकल्टीचे असले तर त्यांनी कला फॅकल्टीचा पण देखील रिझल्ट बघितला, म्हणजे त्यांचा आविष्कार बघितला. तर ते म्हणे की आमच्या फॅकल्टीचे जर असते, आमच्या शाखेचे जर, तर मग त्यांना कळलं असतं आमचा विषय काय आहे ते त्यांना सविस्तर कळलं असतं. पण ते सायन्सचे असल्यामुळं त्यांना कळलं नाही. मी थांबणार आहे, जास्त बोलणार नाही, काळजी नका करू. थोडा एक मत सांगून थांबणार आहे. तर सायन्सचे असले तर मग ते सायन्सच्या मुलांचाच घेईन असं विद्यार्थ्याचा गैरसमज आहे. सायन्सचे जर जजेस असले तर ते सायन्सचाच घेईल किंवा कलाचे जज असतील तर कलाच्याच विद्यार्थ्याचा आविष्कार म्हणजे त्याचा नंबर काढतील, पण असं काही होणार नाही. हे निष्पक्षपातीपणाने होईल असं अपेक्षा करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या महाविद्यालयाचे व तुम्ही माझं शांततेत ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. माझं नाव पवन नानासाहेब देवडे, विद्यापीठात MA psychology.
बघा, विद्यापीठातील MA सायकोलॉजीचा विद्यार्थी सायकोलॉजीबद्दल बोलून गेला.